हाय का मामी घरी? हा मग हाय मामीच्या हात दिली आता मामी जाते.
हा इकडे वा.
काय नाही अंडा रेशीला अंडा जर फोडलं होतं.
ए चला आधी पहिल्यांदा होळीच्या हार्दिक शुभेच्छा द्या. चला इकडे समोर
त्या बाबा हा मामापासून लांब राहायचं माझ्या, नाही लय मार देत आहे मला.
सांगितलं काम करताय कुठं कुठं.
बसवायकडे आलीच तर कार्यक्रमात मारायचा कॉन्टॅक्ट दिलेला आहे. मी एकटी ना द्यायच्या
हा मागू मागू
काय म्हणायचं? सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
बा आवाज आणि हे करा खणखण बोल की जरा आता. ए
सगळ्यांना हॅपी होली. एक नंबर तुम्हाला पडावं लागतंय, तुम्ही इथं असले होते आधी. हा चला राणी आता
लाव तिला कलर लाव
लय वाचायला चला लावला. वीस रुपये ऑनलाईन करा ना. ते काय म्हणतात मी काय केलं तुला? लय वाचायला.
आता. निशा तयार मुंडके शाका म्हणजे
होय पाणी खाली येतो दाजी. रात्री दाजी म्हणलं बरं का मी रात्री दाजीला. खाली या खाली, वर यायची पाळी आणू नका, बघू नका, या खाली. माया वास पाहायला मामी.
ए अग बा भाजी खराब होईल सगळी.
आता काय
हा गण्या मग डोला विचार
काय ते आता नाकाला हात लावायला तिथून वरून या खाली.
आग. हा होली है भाई होली है, बुरा ना मानो होली है.
नाही पाणी टाकायचं नाही, पाणी नग, पाणी नग.
दोन दिवस अंगाचा वास जात नाही, टेन्शन घ्यायचं नाही.
लय खेळू नका, पटापटा उरकत घ्या.
माय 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 राणी त्या दार लावून लपायचं आधी हायता. लय अंडे फुलले ते बका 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 बका. जावई कुठं पळायले? तुम्हाला काय वाटतं सकाळी तुझी फरविलेलं मला सकाळी येऊन झोपेत असंच बसायचं. होळी खेळायला आमच्या इकडं बघा कशी आहे आमची
अग बाजी कायची का होळी खेळायची ती.
मग होळी नसती खेळायची. बरं झालं केस सिल्की होते तर.
हम्म आता नुसतं तव्यावर मुंडकं ठेवायचं तेल टाकून.
कॅमेरा त्याला नका का कलर लावा.
ए मला मला बाहेरचे कामाच मला ला खे खेळायचंय पण कसा थांब आता नको थांब खेळायचंय.
हा काय होतंय? नाही काय होतंय तुला?
अगं थांब ते लावायचंय की मला मी ना.
मग अंदाज लावायचा असतोय. दोघीच्या खाली येत नव्हतं.
कमी करा गॅस, कमी कर गॅस.
आ
किती आहे अंदाज बघू दे इकडं.
ते बघा की खायची बराबर टाकायची अजून थोडी
थोडी टाका आणखी.
थोडी टाकायची का?
हम्म
बघा मैत्रिणींनो, मी वडापावची भाजी बनवते.
जरा खाल्ल्यावर बोलत जा, इथं आवाज येत नाही ऐकू.
बघा मैत्रिणींनो, मी वडापावची भाजी बनवते. बघा आम्ही वडापावला भाजी म्हणजे भाजी बटाट्याची तयार करूनच घेतात ऑलरेडी, कारण का बाकीच्या ठिकाणी शिजवलेल्या बटाट्यामध्ये सगळं सामान मिक्स करते आणि नंतर त्यातमध्ये तडका टाकते तर पुन्हा वडापाव म्हणजे वडे बनवते. तसं आम्ही नाही करत.
पहिल्यांदा मोहरी, कढीपत्ता,
कढीपत्ता पुन्हा हे अद्रक लसणची पेस्ट बघा बस का एवढी.
थांब त्याला टाका तुम्ही थोडी.
बस का
टाका तुम्ही थोडी.
टाकायची का?
हम्म.
हे टाकली हिरवी मिरची, अद्रक, हिरवी मिरची, अद्रक, अद्रक टाकली होती का? अद्रक आणि कोथिंबीर आणि लसूण.
ठसका उठला की फोडणी बसली म्हणायचं. हळद टाका हळद.
हळद टाकायची राहिली मसाला.
ए हातावर घे, तसा अंदाज कळत नाही.
बस एवढी
टाक टाका नाही, टाक थोडी अजून.
टाकली हळद आणि हे आहे घरकुल
स्पेशल मसाला आहे ते आपला वडापावचा.
स्पेशल. आता आपला राहिलं बघा मीठ, बघा मीठ.
चवीनुसार बास बास. पुन्हा एकदा हे करून टेस्ट करून बघायचं, मग टाकायचं वरून.
आता टाकते मी बटाटे. कोथिंबीर टाकायची राहिली कच्ची. तर हो का आता का नाही वरी हलवताही नाही म्हणून खाली पातेलं घेतलंय. आता हे असं एकदम एकजीव करून घेत बटाट्याच्या भाजीला, म्हणजे सगळं टाकलेलं आपण त्याला टाकलेल्या सामानाची चव्हाला मिक्स होऊन जाईल ना. बघा मग वडे कसे लागते.
मीठ बघायला टेस्ट करून बघ थोडी खाऊन,
मी बघ ना, बसलं असेल पडलं असेल बरोबर.
थोडं टेस्ट करून बघ की.
ते बघा कामाला जायचं उशीर व्हायला आहे.
टेस्ट करून बघू.
हम्म. झाले.
व्यवस्थित आहे मीठ, मीठ टाकायची गरज नाही. तिखटपणा पण व्यवस्थित आहे, नको काहीच नको. पुन्हा लय मीठ टाकलं तर परत बघ.